निसर्ग सौंदर्याने नटलेल्या सह्याद्रीच्या कुशीत पोलादपूर शहराजवळ महामार्गालगत उभ्या राहिलेल्या स्वराज कॉम्प्लेक्समध्ये उभे राहत आहे तुमच्या आमच्या स्वप्नातील घर. निसर्गाची मुक्त हस्ते उधळण असणाऱ्या परिसरात समोर बारमाही वाहणारी महाबळेश्वरमधून उगम पावणारी सावित्री नदीचे रोज होणारे दर्शन, त्यामागे दिसणारा व ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारा श्री महादेवाचा डोंगर, हजारो शिवभक्तांचे श्रद्धास्थान, ज्याचे रोज सूर्योदयाला पूर्वेकडे आपणास दर्शन घेता येईल. या ठिकाणी होणाऱ्या कॉम्प्लेक्समध्ये सदनिका नोंदवण्याचे फायदे कोणाला? मुंबईमध्ये नोकरी व्यवसायासाठी असणारे यांना गावाकडे सोयीचे ठिकाण म्हणून एक उत्तम गुंतवणूक करता येईल. विकेंडला कोकणपट्टी, महाबळेश्वर, समुद्रसपाटी या पट्ट्यांमध्ये येणाऱ्यांसाठी मिडल होल्ड स्पॉट म्हणून गुंतवणूक करता येईल. या ठिकाणी सर्व अद्ययावत सोयी सुविधा स्वराज कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून देण्यात आल्या आहेत. म्हाडा प्रकल्पाच्या धर्तीवर उभा राहणारा असा हा प्रकल्प अतिशय सर्व सुविधायुक्त असा साकारण्यात येत आहे. या ठिकाणी ड्रोनद्वारे पाहिल्यास इमारतींची प्रतिकृती एका घरासारखी दिसते. प्रत्येक रूममध्ये खेळती हवा, बाल्कनी व वास्तुशास्त्राप्रमाणे गृहरचनेचा उत्तम प्रयत्न दिसतो. त्यासोबत प्रशस्त गार्डन, मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था, walking track, gym, society club house. महामार्गापासून प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आपले स्वागत करत असतो. मग त्वरित लाभ घेण्यासाठी येताय ना? प्रदूषण मुक्तसाठी, शुद्ध हवेसाठी, तुमचे हक्काचे घर बुक करण्यासाठी त्वरित श्री गणेश उत्सवाच्या कालावधीत असणाऱ्या बुकिंग मेळाव्यात ऑफरचा लाभ घ्या. शुक्रवार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते रविवार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वराज कॉम्प्लेक्समध्ये बुकिंगचा भव्य मेळावा, सोबत ऑफर्सचा व बक्षिसांचा खजाना. आपले स्वागतोत्सुक आम्ही reality developers L L P, राष्ट्रीय महामार्ग सिक्स्टी सिक्स, पोलादपूर, रायगड. आपला फीडबॅक कमेंटमध्ये नक्की द्या. आमचे प्रतिनिधी आपल्या सहकार्यासाठी व स्वागतासाठी सदर ठिकाणी उपस्थित असतील.